नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. चपाती झालेले आहेत आणि मी मॅगी करते. आणि आद्या बघा
Train.
काय खात्यास,
भांडी.
Train.
कच्ची मॅगी खाते आद्या.
आले आले
Tiger. Tiger.
डबक डबक दाखव.
हा, हे बघा, हे बघा,
Tree. Tree.
आ आ
U is for unicycle.
बघू. हम्म,
किशा
दिसला की.
Unicycle.
आदूने दिलाय आम्हाला आता हा पिझ्झा. हा पिझ्झा खायचा पोट भरून.
पडशील का कार्टिंग वरती?
पोट भरल याच्यात, पोट भरल, पोट भरल.
का खा
खातो.
त्यात दिसू दे ना, तुम्ही दिसू दे तुम्ही.
पप्पा दू पप्पा
नाही, त्याला काय होतंय?
काय करते आदू?
भांडी
काय करते भांडी?
भांडी काय करते?
झालो.
झालं भांडी धुवून. एकच पिझ्झा झाला, भांडी धुवून झाली.
हम्म.
कर कर
का- काय करू?
पॅटी
पिझ्झा करतेस?
खाऊ ते दी या
हम्म. काय
खा खा.
खाऊ?
तर मस्तपैकी चहा वगैरे झाला, झोपून वगैरे उठलो. आता पाच वाजलेत आणि मी भाजलेत मके आणि परीची वाट बघत बसलेत हे, आणि अजून ती यायला नाही. मग त्यांना बोलली घ्या तुम्ही खाऊन.
मग त्यांना बोलली खाऊन घ्या तुम्ही, ती आल्यावरती खाईल कारण ते थंड होईल त्याच्यामुळे. आणि वेट करत बसले ते बघा आता चालूच आहे. बाजारातून आणले मेवा वगैरे, तो खायचा चाललाय. चहा झाला तर ते आता त्याच्यावरती ते आता चालूच असणार आहे चरायचं काम. सगळ्यांना पाचच्या दरम्यान भरपूर भूक लागते. चला तर मग त्यांना देते. करा की करा.
पाहिजे
I I don't.
अजून देऊ? जा.
Thank you.
Thank you बोलते. आणि परी आलेली आहे आता. आवाज तर गेटचा आलेला आहे, बघू तीच आहे का.
तिखट आहे,
आणि मी पण बसले मेवा खात.
तिखट आहे.
आता भाजी साफ करून स्वयंपाकाला लागायला हवं. अंगारकी संकष्टी आहे आज.
Toga.
संपलं जेवढं होतं परीन बा.
कोण आलं? कोण आलं? परी आली, परी आली. इकडे परी. हा बघा, आल्या आल्या त्या मक्यांच्या दाण्यांकडे गेली. तिला आवडतं मक्के, स्वीट कॉर्न. हे बघ. छान आहे आदू.
सकाळी सकाळची शाळा आहे.
उद्या उद्या बघ कशी घाललीस ते शाळेत आलं.
काळी कशी दिसायला लागल्या ग?
अहो त्यांची परेड असते हा.
बोले.
हम्म?
सकाळची शाळा आहे उद्या साडेसात ते सव्वा दोन वाजेपर्यंत.
गाडी माझी होती ना वर तिथं रामापुरात.
मी नाही बघितलं आज, दिसले नाही मला कुठं.
उद्या किती शा-
आज सकाळी शाळेत जाताना कॉर्नरला ठेवलेलं त्यांनी पाक गाड्या जातात तिथनं. हे सकाळची शाळा आहे, साडेसातला आम्हाला जायला लागणार.
हा.
साडेसातला ध्वजारोहण करणार म्हणून सांगितलंय.
कसलं ध्वजारोहण उद्या?
प्रॅक्टिस
प्रॅक्टिस
म्हणून आम्हाला सातला जावं लागेल तिथं.
पण परवा आहे ना हे?
परवा आहे पण उद्या प्रॅक्टिस आहे ना गं.
नाही नाही, शुक्रवार आहे ना पंधरा ऑगस्ट.
हम्म.
उद्या कसं काय? बुधवार, गुरुवार.
दोन दिवस प्रॅक्टिस. हम्म.
आज बारा तारीख, तेरा चौदा.
खेडा रोडा.
काय काय?
काय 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 किती किती तारीख आहे?
तेरा चौदा म्हणून.
हे
काय हे?
अं, साडे साडे साडेसात वाजेपर्यंत ते अं, सव्वा दोन.
आता सगळं लेक्चर चालू असते शाळेत ना आल्या. हां हां सांगा तुमचं सगळं सांगा. हा सव्वा दोन आणि डब्बा
झालं की सांगितलं.
आणि
तास पण होणार आहे. त्यांनी म्हणतात शाळेतला पोषण आहार राहू दे डब्बा, शाळेतलं पोषण उद्या भात असतोय, मसाले भात.
काय आहे काय आहे पोषण आहार? मला
पप्पांकडनं पाठवतो मी डबा.
नको डबा,
Amber.
भात खाते.
आता ही लेक ही पप्पांना चाराली आहे बघा.
मला आवडतो भात, मला आवडतो भात म्हणून भात.
मला चुकून देणार नाही, चुकून मला देणार नाही, चुकलो तर कधी तर.
तुला नको?
ते पूर्ण सगळं मला.
काय मी एक घास पण खाल्लेला नाही, एकच घास दे मला.
हां,
Babu. Ka.
आणि मग त्याच्यानंतर मग भडंग करा.
तेच करा तुम्ही आता.
Achola.
काय
Achola.
आत ठेवा ते भांड,
आठ ठेवू? आठ ठेवू?
Acho.
देऊन झालं की म्हणते आठ ठेवा.
आत ठेवा. हम्म.
मी चाललेली आहे दुकानात, चला जाऊया. अरे पिशवी, मम्मी पिशवी. ओके चला, आले दुकानात. काका एक किलो साखर आहे द्या.
स्कॅनर मारायचं, स्कॅनर मारायचं.
हा नाही, व्लॉग चालू आहे,
हा काय झालं?
व्लॉग चॅनल आहे ना आमचं यूट्यूबवर. आणि ते एक शेवाळ्याचं पॅकेट आहे बघा, ते मोठं लांबडं संपलंय का? तर सामान घेतलेलं आहे. थोडंसं शाळेतून आल्या परत दुकानात थोडंसं कंटाळा होतोच, बट नो प्रॉब्लेम. हाय का, मी आलेली आहे घरी. मम्मी हे घ्या छत्री अडको. आणि खूप छान पप्पे आले इथे, मला दाखवते. तेव्हा तिथे ते खूप छान आहे.
तर हे गाईज, टीचराने सांगितलेली आहे की मराठी गृहपाठाला नोटबुकला घाला आणि त्याला कवर घाला. कवर घालून झालेला आहे. स्टॅपलर मारायचं बाकी बाकी आहे, पण एक प्रॉब्लेम झाला आहे, या स्टॅपलरमध्ये पिनच नाही आहे. आता पिन कुठे आहे आता मला हे शोधायला पाहिजे. हाय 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 हाय, दोन आहेत, दोन आहेत. हे बघा, आद्या आली. मम्मा आद्याला तिकडं ने, स्टॅपलर आहे ग. आद्या आली. हो एक मिनिट एक मिनिट.
आता मी ह्याला स्टिकर लावते. कुठली साईड आहे? बरोबर आहे साईड स्टिकर. ठीक आहे. मी आहे ना जे असे कार्टूनमधले स्टिकर असतात मला तसले नाही आवडत, मला नाही आवडत तसले. हे असे छान अस मी असे वापरते, पूर्ण प्लेन. ते छान वाटतात आपल्याला, त्याच्यावर काही पण डिझाईन करायची. पेन घेतलेला आहे मी, आता नाव लिहिते.